आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचं आपलं गंगा टेक रेस्ट्रो. उपलब्ध सेवा: स्वतंत्र permit room and beer bar. सर्व कार्यक्रमांसाठी 300 व्यक्तींपर्यंत कॅपॅसिटीचे प्रशस्त हॉल. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रशस्त पार्किंग व्यवस्था. ॲडव्हान्स पार्टीवर खास सवलत. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. लहान मुलांसाठी प्ले पार्क. आमचा पत्ता: hotel Ganga take restro and bar, Belanki, Miraj road, Belanki.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील टाकळी गावाजवळ ओढापात्राच्या बाजूला असलेल्या कुमार पाटील यांच्या उसाच्या शेतात दिनांक 23 डिसेंबर रोजी 35 ते 40 वयाच्या एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली होती. सदर मृतदेह कुत्र्याने लचके तोडलेल्या अवस्थेत आढळून आला होता. सदर महिलेचा चेहरा ओळखता येत नसल्यामुळे तिची ओळख पटविणे मोठे आव्हान होते. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल केल्यानंतर सदर महिलेचा खून की आकस्मिक मृत्यू याचा तपास करत असताना सदर महिलेचा खून करून मृतदेह या ठिकाणी टाकले असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सदरची महिला वाराणसी, उत्तर प्रदेश येथील असून या प्रकरणी एकाला हरियाणा येथून ताब्यात घेतले आहे, तर दुसऱ्याला वाराणसी येथून ताब्यात घेण्यासाठी सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक वाराणसी या ठिकाणी ठाण मांडून बसले आहे.